तू पण ना किती फनी आहे.
अगे लाव बरं जेवण, खूप भूक लागली आहे मला.
अहो थांबा थोडा वेळ, लावते थोड्या वेळानं.
का गं, कोणासोबत बोलत आहे तू?
अहो माझा मित्र आहे, त्याच्यासोबत बोलत आहे.
अगं तुला किती वेळा म्हटलंय ना की त्याच्यासोबत अजिबात बोलायचं नाही म्हणून, तुला समजत नाही काय का?
ओ पागल आहे का तुम्ही? डोकं फिरलंय का तुमचं? त्याला ऐकू गेलं असतं तर आता?
असं तुला त्याची एवढी काळजी आहे?
तुमच्याशी ना बोलणंच बेकार आहे.
<laughs> हो ग, मी तर खूप मजेत आहे. तू सांग, तुझं सगळं व्यवस्थित चालू आहे ना?
अहो हो तुम्हीच. इथे कोणी दुसरं भूतगीत दिसत आहे का तुम्हाला?
ठीक आहे का, थोड्या वेळाने बोलतो मी तुझ्याशी. हा बोल, काय म्हणता?
कोणासोबत बोलत होते एवढे हसून हसून?
अगं काही नाही, ती माझी जुनी मैत्रीण आहे ना, तिचा बऱ्याच दिवसानंतर फोन आला, तर बोलत होतो.
अहो तुमच्या जीवनात तुमची बायको असल्यावर तुम्हाला दुसऱ्या मुलीशी बोलायची काय गरज आहे हो?
काहून वाईट वाटलं ना? अगं मी तुला एवढ्या दिवसाचं हेच समजावण्याचा प्रयत्न करतोय. तू जेव्हा दुसऱ्यासोबत बोलतेस ना, तर मला सुद्धा खूप वाईट वाटतं, असं मनात कसं तरी व्हायला लागते. अगं आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो ना, तर आपला मित्र, आपला यार आणि आपला प्रेम एकच व्यक्ती असावा, दुसरा कोणीच नाही, कोणीच.
मैत्रिणींनो, लग्नानंतर आपल्या नवऱ्याचा आदर करा आणि त्यांना आवडत नसलेल्या गोष्टी तर अजिबात करू नका. त्यामुळे नात्यात प्रेम आणि गोडवा टिकून राहतात. याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.